विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस मतदानाकरिता बुधवार वीस नोव्हेंबर रोजी भर पगारी रजा. जिल्ह्यातील सात मतदारसंघाच्या क्षेत्रातील मतदार यादीत नाव असलेल्या प्रत्येक मतदाराला मतदान करता यावे यासाठी बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे एकावन्नच्या कलम एकशे पस्तीस ब नुसार भरपगारी रजा देय असल्याचा आदेश जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी किशन जावळे यांनी दिले आहे. जिल्ह्यातील सात मतदारसंघात बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे. या मतदारसंघांच्या मतदार यादीत समाविष्ट असलेल्या प्रत्येक मतदाराला मतदान करता यावे यासाठी अशा सर्व मतदारांना लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे एकावन्नच्या कलम एकशे पस्तीस ब नुसार भरपगारी रजा देय आहे. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी यांनी सर्व आस्थापना प्रमुखांना त्यांच्या अधिपत्याखालील सर्व अधिकारी कर्मचारी किंवा रोजंदारी कर्मचारी यांना बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी भरपगारी रजा मंजूर करण्याचा आदेश पुढील शर्ती अटीस अधीन राहून देय आहे. यामध्ये सदर आदेश हा शासकीय आस्थापना किंवा खासगी आस्थापना किंवा रोजंदारीवरील कर्मचारी आस्थापना किंवा दुकाने किंवा कंपनी अशा सर्व आस्थापनांना लागू आहे. ज्या आस्थापनांमध्ये उक्त कामगारांची अनुपस्थितीमुळे उक्त आस्थापनांचा धोका निर्माण होऊ शकतो अथवा मोठ्या प्रमाणात तोटा होऊ शकतो अशा कर्मचाऱ्यांसाठी ला-, कर्मचाऱ्यांसाठी लागू नाही. सदर आदेशाचे पालन न करणाऱ्या आस्थापना प्रमुख हे उक्त कलमाचे एकशे पस्तीस ब नु-, ब दोन नुसार कारवाईस पात्र राहतील. सदरहू आदेश हा अन्य जिल्ह्यात काम करणाऱ्या परंतु जिल्ह्याच्या क्षेत्रातील मतदार यादीत नाव असलेल्या मतदारांच्या आस्थापना प्रमुखांनाही लागू होत आहे असेही आदेशात म्हटले आहे. Bureau report A S Marathi news, Sachin Chandorkar, जिल्हा प्रतिनिधी, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.